महत्त्वाच्या बातमीकडे, भिवंडीमध्ये पावसाचा जोर कायम आहे. मध्यरात्रीपासूनच कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालंय. ठिकठिकाणी पाणी साचलंय. मार्केटमध्ये देखील पाणी साचलेलं पाहायला मिळालंय. भिवंडीतली ही दृश्य आपण बघतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला पाऊस आणि त्यामुळे भिवंडीतल्या मार्केटची ही अवस्था झाली आहे. ठिकठिकाणी पाणी साचलंय आणि रस्त्यावरती हे पाणी साचलेलं असल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. घोटाभर पाण्यातनं नागरिकांना प्रवास करावा लागतोय. इतक्या मोठ्या प्रमाणात इथे पाऊस झालाय आणि त्यानंतर ठिकठिकाणी पाणी वाहून जाण्यासाठी असणारी जी महत्त्वाची चेंबर्स आहेत त्या ठिकाणी प्लास्टिकचा खच अनेकदा पाहायला मिळतो, कारण वाहून जाणारं सगळं प्लास्टिक हे त्याच ठिकाणी अडकतं आणि त्यानंतर हे मोठ्या प्रमाणात साचलेलं पाणी आपल्याला पाहायला मिळतं. संततधार पावसाचा फटका हा भिवंडीकरांना बसतोय. तर अशीच अवस्था ही डोंबिवली पालघरमध्ये पाहायला मिळते अगदी सकाळपासूनच, कारण या ठिकाणी सुद्धा अक्षरशः धुवाधार पाऊस सुरू आहे. मुंबईमध्ये सुद्धा सकाळपासूनच पावसाची संततधार पाहायला मिळाली आहे. त्यामुळे सकाळी ऑफिसला जाणाऱ्या मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागलाय. डोंबिवलीत सुद्धा जोरदार पावसाची बॅटिंग सुरूच आहे. मुंबई आणि परिसरात सकाळपासून पावसामुळे काळोख पाहायला मिळाला. आजपासून मुंबई आणि उपनगरात पाऊस सक्रिय होईल असा अंदाज हवामान विभागानं यापूर्वीच वर्तवला होता. त्यामुळे पुढचे काही दिवस मुंबईमध्ये जोरदार पाऊस हा कायम असणार आहे. अधिक माहिती घेऊयात या सगळ्या संदर्भातली. भाग्यश्री प्रधान आमच्या सोबत आहे. भाग्यश्री, एकीकडे आपण भिवंडीमध्ये पाहिलं होतं प्रचंड पाऊस झालाय आणि त्यामुळे पाणी ठिकठिकाणी साचलंय, बाजारच अख्खा पाण्याखाली गेलेला पाहिलाय. तर दुसरीकडे डोंबिवली असेल, मुंबई असेल, सगळीकडेच जोरदार पाऊस होतोय. काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर भिवंडीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्यरात्रीपासून पाऊस पडतोय आणि त्याचाच परिणाम आपण जर पाहिलं तर आज मार्केटमध्ये पाणी घुसल्यामुळे सगळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. भिवंडीकरां नागरिकांचा जो दावा आहे तो असा आहे की नालेसफाई यावर्षी झालेलीच नाही. दरवर्षी महापालिकेकडनं नालेसफाईचा आकडेवारी समोर येते, मात्र यावेळी किती प्रतिशत, किती टक्के नालेसफाई झाली आहे या संदर्भात भिवंडी पालिकेकडनं कोणतीही माहिती अद्याप हाती आलेली नाही. असा त्यामुळे नागरिकांचा असा दावा आहे की यावर्षी नालेसफाई झालीच नाही आणि जर असं झालं तर संपूर्ण भिवंडीच आता पाण्याखाली जाईल अशी भीती देखील येथील नागरिक व्यक्त करताना प्रज्ञा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर डोंबिवली, पालघर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. 10 ते 20 मिनिटं जवळपास रेल्वे, ज्या मध्य रेल्वे आहे ती विस्कळीत झालेली पाहायला मिळते.
अनेक अनेक ठिकाणी रेल्वे स्टेशन्सवर देखील पाणी साचलंय, मार्केटमध्ये देखील अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सगळं जनजीवन विस्कळीत झालंय. असाच जर पाऊस संध्याकाळपर्यंत पडत राहिला तर जे चाकरमानी आहेत त्यांना येताना रेल्वेचा कसा फटका बसणार आहे हे पाहणं आता प्रज्ञा महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, आणि आपण बघतोय मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचलेलं आहे भिवंडीमध्ये, तर डोंबिवली मुंबईमध्ये सुद्धा अशीच अवस्था पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद भाग्यश्री या माहितीसाठी.